ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी. नाथबाबा आपल्याला सांगताहेत की अवधूताने कोणाकोणाला गुरु केलं. भगवान दत्तात्रयाचे गुरु कोण हे भगवान दत्तात्रयानेच सांगितलं, त्याबद्दल आपल्याला नाथबाबा सांगतायत. आणि ते गुरु आपल्या जीवनामध्ये आपण आणले तर आपलं जीवनही सार्थक होईल हे नाथबाबा आपल्याला सांगतात. पृथ्वीनंतर दुसरा गुरु जर कोण कुठला केला तर तो डोंगर. पृथ्वीपासूनही झाले ते पर्वतही म्या गुरु केले, त्यापासूनही जे जे शिकले ते हे वहिले परेसी. पृथ्वीपासून जन्मलेले जे पर्वत आहेत त्यांनाही मी माझे गुरु मानले. त्या पर्वतापासून मी जे काही शिकलो ते आज मी तुला सांगतो असं अवधूत सांगतात. तू कधी एखाद्या उंच डोंगरावर शांतपणे उभा राहिलास का? तो काही बोलत नाही, हालचाल करत नाही, ट्विट करत नाही, स्टेटस अपडेट करत नाही, पण तो देत राहतो. निरंतर निशब्दपणे तो देत राहतो. संत एकनाथ महाराज डोंगराकडे पाहतात आणि म्हणतात, हा माझा गुरु आहे. का? कारण तो उंच आहे म्हणून नव्हे, तर त्याचं आयुष्य निस्वार्थ सेवेचा धडा आहे म्हणून. डोंगर काय शिकवतो? एकनाथ महाराज आपल्याला सांगतात, डोंगरामध्ये रत्न सापडतात, डोंगरामध्ये खनिज सापडतात, औषधी सापडते, पाणी सापडतं, गवत, सावली असं खूप काही असतं. पण तो कधीही म्हणत नाही हे माझं आहे, तू मागू नकोस. तो कधी कुणाला परतही करत नाही किंवा वर्गवारीही करत नाही. तू श्रीमंत आहेस मग जास्त घे, तू गरीब आहेस मग थोडंच घे, असं तो काही म्हणत नाही. उन्हाळ्यात त्याच्यावरती गवत धान्य सुकतं, पण डोंगर तक्रार करत नाही. आणि मग निसर्गही त्याच्या या सेवेचं बक्षीस म्हणून त्याच्यावर मेघ बरसवतो, भरपूर पाऊस देतो. जो आनंदाने देतो त्याचं भांडार परत भरलं जातं, असं एकनाथ महाराज सांगतात. आजच्या जगातले डोंगर कोण, आजच्या जगातील पर्वत कोण, त्याची काही उदाहरणं आपण बघूया. रतन टाटा हे नाव श्रीमंतीपेक्षा माणुसकीसाठी मोठं आहे, प्रसिद्ध आहे. टाटा समूहाचे चेअरमन असलेले रतन टाटा यांचं आयुष्य म्हणजे सच्च्या देणगीदाराचं उदाहरण आहे. त्यांनी स्वतःला कधीही बिलियनियर म्हणून मिरवलं नाही, पण टाटा समूहाचं 66% उत्पन्न टाटा ट्रस्टमध्ये जातं, जे जगभरातील शिक्षण, आरोग्य, बालकल्याण यासाठी वापरलं जातं.
उदाहरणार्थ, जेव्हा मुंबईवरती 26/11चा दहशतवादी हल्ला झाला तेव्हा रतन टाटांनी ताज हॉटेलमधील सर्व कर्मचाऱ्यांचं संपूर्ण नुकसान स्वतः भरून दिलं. कर्मचाऱ्यांच्या घरापर्यंत मदतीचा हात पोहोचवला. त्यांचं भांडार विश्वासानं, आदराचं, उदारतेचं कधीही कमी झालं नाही. त्याच्याकडून आपल्याला जर शिकायचं असेल तर विश्वासाचं हे भांडार, आदराचं भांडार, उदारतेचं भांडार आणि शांती हे आपण त्यांच्याकडून शिकू शकतो. दिल्याने कमी होत नाही हे आपण शिकू शकतो. आणखी एक नाव अजीम प्रेमजी. त्यांनी करोडोचं दान दिलं पण मन शांत ठेवलं. विप्रोचे प्रमुख असलेले अजीम प्रेमजी यांना भारताचे वॉरेन बफे असं म्हटलं जातं. ते भारतातले पहिले उद्योजक होते ज्यांनी आपल्या संपत्तीपैकी 2 लाख कोटी रुपयाहून अधिक संपत्ती शिक्षण व सामाजिक कामासाठी दिली आहे. त्यांचा अर्धा वेळ, अर्ध ऑफिस आता फक्त प्रेमजी फाउंडेशनसाठी वापरलं जातं. त्यांचा पगार त्यांच्या ट्रस्टकडे जातो. अशा श्रीमंत व्यक्तीची माझं आहे अशी वृत्ती नसून माझ्याकडून जे शक्य आहे ते करतो अशी वृत्ती आहे. आणि त्यामुळे त्यांनी एक मोठं काम आपल्या संपूर्ण देशामध्ये उभं केलं आणि आपल्याकडे जे होतं ते पर्वताप्रमाणे लोकांना देऊन टाकलं. आता आपल्याला माहिती असेल आपलं कदाचित लाडकं नाव शाहरुख खान, पडद्यावरचा सुपरस्टार, पण अनेकांच्या आयुष्याचा आधार. शाहरुख खान याचं आयुष्य तसं ग्लॅमरस आहे, तसंच खूप त्याने काही दिलेलं आहे. त्याने मीर फाउंडेशन नावाचा एक ट्रस्ट सुरू केला, जे फाउंडेशन ॲसिड हल्ला पीडित महिलांसाठी काम करतं. त्यांनी त्यांचं पुनर्वसन, शस्त्रक्रिया, शिक्षण, प्रशिक्षण यासाठी स्वतःच्या कमाईतून भरपूर खर्च केला आहे. कोविडच्या काळामध्ये जेव्हा सगळीकडे भीती होती तेव्हा शाहरुख आणि त्यांच्या टीमने 100 ट्रक भरून अन्नधान्य, PPE kits, औषधं दिली. लोक म्हणतात बादशाह आहे, पण पडद्यावर नाही, तो मनानेही बादशाह आहे. त्याच्याकडून आपल्याला खूप काही शिकता येण्यासारखं आहे आणि मुख्य म्हणजे ही देण्याची वृत्ती आपण घेण्यासारखी आहे. आणखी काही उदाहरणं आपण बघूया. सोनू सूद, एक मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेला अभिनेता सोनू सूद, ज्याने एक फिल्मी खलनायक म्हणून प्रसिद्धी मिळवली, पण कोरोनाच्या काळात तो लाखो लोकांचा तारणहार बनला. जेव्हा मजूर रस्त्यावर निघाले होते तेव्हा सोनू सूदने बस, ट्रेन, विमान लावून हजारो मजुरांना घरी पोहोचवलं. फक्त त्यांचं नाही, त्यांच्या टीमचं भांडार रिकामं होईपर्यंत त्यांनी अन्न, औषधं, कामं, शिक्षणाच्या संधी दिल्या. तो म्हणतो, लोकांनी मला हिरो केलं, मी फक्त त्यांचा हात धरला.
आपल्या सगळ्या लाडक्या खेळाडूंचा लाडका आणि लोकांचाही लाडका सचिन तेंडुलकर, मैदानातील देव असं त्याला म्हटलं जातं, पण हा शांतपणे देणारा देव आहे. सचिन तेंडुलकरच्या चौकार षटकारांशी देशभरात जल्लोष होतो, पण मैदानाबाहेरही तो अनेक गोष्टी देत राहिला शब्दाशिवाय. त्याने अपोलो हॉस्पिटलसोबत मिळून मोफत हृदय शस्त्रक्रिया प्रकल्प सुरू केला. त्याच्या SRT sports फाउंडेशनने हजारो गरीब मुलांना क्रीडा साहित्य दिलं. त्याच्या निवृत्तीनंतर मिळालेल्या मानधनाची रक्कम 25 कोटी विविध संस्थांना दान केली. कधी जाहिरातबाजी नाही, कधी छातीठोकपणा नाही, फक्त सेवा केली. आपल्याला सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व क्रीडा क्षेत्रातील म्हणजे महेंद्रसिंग धोनी. शांतपण रक्षण करणारा सेनापती असं आपण त्याला म्हणू शकतो. MS धोनीने मैदानावर असंख्य सामने जिंकले, पण एका गोष्टीने तो अजून जास्त मोठा ठरला, त्याची लोकांबद्दल असलेली बांधिलकी. धोनीने अनेक जवानांच्या कुटुंबांना मदत केली, विशेषतः जे जमिनीवर लढता लढता शहीद झाले त्यांच्या कुटुंबांना त्यांनी खूप मोठी मदत केली. तो नेहमी म्हणतो, मी फक्त खेळ खेळतो, पण खऱ्या रणांगणात ते लढतात. त्याचा एक खास फाउंडेशन आहे जो ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी खेळासाठी मदत करत असतो. आणखी एक नाव, दीपिका पदुकोण, प्रसिद्ध अभिनेत्री. प्रसिद्धी असूनही आत्महत्याग्रस्तांसाठी तिने हात पुढे केला. दीपिका स्वतः डिप्रेशनमधून गेली. ती म्हणाली, माझं सर्व काही होतं, पण आत रिकामं वाटायचं. ते अनुभव तिला शांत बसू देईनात. तिने लाईव्ह लव्ह लाफ फाउंडेशन सुरू केलं. मानसिक आरोग्यासाठी काम करणारी देशातील आघाडीची संस्था. कोट्यावधी रुपयांची मदत केली, सेल्फ हेल्प कार्यक्रम केले, डॉक्टरांचं नेटवर्क उभं केलं. ते सर्व ती देत गेली. ती प्रसिद्धी देत नाही, पण आधार देते. हे सगळे स्टार आहेत. उद्योग, अभिनय, क्रिकेट, समाजसेवा, वेगवेगळ्या आकाशात चमकणारे, पण त्यांच्या देण्यामुळे ते ताऱ्यांपेक्षा मोठे सूर्य झाले. त्यांनी आयुष्यभर दिलं आणि त्यांचं भांडार संपलंच नाही. देणं म्हणजे फक्त पैसा नाही. आपण कधीकधी वाट बघतो, थोडे जास्त पैसे झाले की देईन, जरा वेळ झाला की मदत करीन, पण डोंगर गवत देतो, छाया देतो, सांत्वन देतो. जसं आई शेवटची पोळी मुलांना देते, तसं शिक्षक वेळोवेळी एका विद्यार्थ्याला समजवतात. जसं मित्र समोरच्यांना दुःख ऐकून फक्त त्यांचं डोकं हलवतो. देणं ही भावना आहे, संपत्ती नाही. ही भावना केवळ संपत्ती देणं नाही, तर देणं हीच एक जी भावना आहे तीच एक मोठी संपत्ती आहे. आपण देत राहिलं तर आपलं वाढत राहतं. हे सगळं आपण यांच्याकडनं शिकू शकतो. आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.